नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार सेलू येथील आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथेच सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार दोनशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथेच सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आज महेश खा महेश खाजगी बाजार सेलू येथे जास्तीत जास्त सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल आणि सरासरी सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल आणि कमीत कमी सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. रेंटसला कमीत कमी सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.